होय, घाबरलं ना.
व्हिडिओ टाकला ना लोक म्हणतील ये ना बावळट शेतकरी जरा ही.
मोटर बंद केली नाही, त्याच्यामुळे परंतु एक प्रॉब्लेम झालाय, पाणी यायचंच बंद झालंय.
चालूच नाही केली कधी? का बरं? गाडी जाईल का?
खेळच बेकार आहे इकडे बाबा. आभाळी लागली.
यश तिकडं आहे
हम्म, यश तिकडे
म्हणून फोन नाही केला का यांच्या त्याला फोन केला का म्हटलं पाऊस जाणार नाही इकडे विचारायला रात्री.
झोपेल होत ते.
गाडी जाईल का आपली?
खेळच बेकार आहे इकडे बाबा. गप्पा झालं. विहिरीत पाणी राहिलं पाहिजे.
ती मोटर चालू झाली नाही का अजून?
ती तिकडं नदीची मोटर बंद केली नाही.
चालूच नाही केली कधी? का बरं? पाणी
राम राम मंडळी, कस चाललंय? बरं चाललंय ना तर बरं चालू द्या. आणि मंडळी पुन्हा एकदा तुमची ही मंडळी आलेली आहे वावरात. आणि या वावरात आल्यानंतर तुम्हाला एक ठरलेला नियम जो असतो आमचा, तो म्हणजे विघ्न हे येतच असतात, पण पाणी आहे.
पाणी आहे
<laughs> वाचलं
एवढं आपलं होईल.
हम्म, तेवढं होऊन जाईल. विघ्न म्हणजे असं होता विषय मंडळी की पाणी नदीची मोटर बंद असल्यामुळे पाणी कमी पडू शकत होतं, परंतु पावसाने कृपा केलेली आहे आणि पाणी आहे. उंदीर मामा एक आम हं?
पाल पाल
काय होता पाल थोडं उग हे करून घ्यायचं बरं का.
कोणती रे?
होय, घाबरलं ना.
काही.
चालूच आहे. कालचे आपले हे आईसबर्ग लावलेले आपण आज याला थोडं तिकडे शेवटचे जे लास्ट सऱ्या बाकी आहे त्यांना आपल्याला पाणी द्यायचं आहे. पाऊस झालेला आहे तसा, परंतु पाणी द्यावंच लागेल. कालच लावलेलं आहे त्याच्यामुळे आता आपल्याला याच्यातनं जावं लागणार आहे तिकडं. एकर खेळ आहे मंडळी वावराचा. मंडळी कालच्या कार्यक्रम कालच्या लागवडीमुळे आपले हाल बघा शर्टाचे कसे एकदम जबरदस्त हाल झालेले.
Finally मंडळी आपलं सगळं दोन्ही वावरांमध्ये आपले रोपं लावून झालेले. ही आपली इकडं ब्रोकली आणि ह्या साईडला आपली ही आहे आईसबर्ग. आणि आपले कुठे गेले याचे भाऊ? हां, हे इकडं याचे भाऊ पाणी द्यायचं काम करताय. अशा प्रकारे आपलं काय म्हणतात बरंचसं मोठं जे रिस्पॉन्सिबिलिटी म्हणा किंवा जे महत्त्वाचं काम होतं ते दोन्ही आता झालेले आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आता दुसरी टप्पा की आपल्या हे जी आईसबर्ग आणि आपली जी ब्रोकली आहे ती मार्केटपर्यंत घेऊन जाण्यासाठी आपल्याला करावं लागणार आहे अथक प्रयत्न. कामाची मंडळी कमतरता आता कुठेच राहणार नाही एक सेकंदाची पण. रोजचा फवारा, पावसाने केलेली तारंबळ, भरपूर गोष्टी अशा संलग्न झालेल्या आहे आणि खूप गोष्टी अशा काय म्हणतात अनप्रेडिक्टेबल कामं, रोज ठरवून केलेले कामं पण एकदा पण आजपर्यंत झाले नाही तसे. अशा रीतीने बघू, तारामत होणार आहे प्रत्येक गोष्टीची आणि शेवटच्या श्वासापर्यंत आपल्याला हे काम करत राहावं लागणार आहे. बघा कालची लागवडीमुळं कसं तुडवा तुडवीचा कार्यक्रम झालेला आहे. पावसाळ्यात बाहेर येताना आमचे एजे भाऊ पावड्यात मातीच येत नाही मंडळी. <laughs>
किती टाइम झाला?
वाजले असतील, वाजले की बारा. तिथं मंडळी आपण नवीन पाड टाकलंय, कारण खाली वरती पाणी जात नाहीये त्याच्यामुळे. परंतु एक प्रॉब्लेम झालाय, पाणी यायचंच बंद झालंय, मोटर बंद झालेली आहे. ती बघा मोटर बंद झाली आहे, पाणी संपलेलं आहे. आता काही खरं नाही, विघ्न आलेले आहे. हे विघ्नहर्ता विघ्न अरे बाबा सगळे आमचे रोज आलं की काही ना काही प्रॉब्लेम येणारच. ठीक आहे, बघूया आता मोटर लवकर पाणी आलं तर ठीक आहे. आलं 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 पाणी आलं पाणी आलं. मोटर बंद झाली होती, पाणी आलं, लाईट आली, लाईटीने झटका मारला होता आणि आपलं पुन्हा दुसरं कार्य सुरू झालेलं आहे. तेव्हा आता पाट बनवायचं काम तिथं सुरू करतोय आम्ही. ऑर्डर भेटलेली आहे आपल्याला, आपण जाऊया.
इथं थोडं वावर उंच आहे मंडळी या साईडला, त्याच्यामुळे आता हा मध्ये पाट टाकलाय. नवीन वावराच्या नवीन समस्या. खालच्या ब्रोकलीमध्ये वेगळ्या समस्या होत्या, ह्या वेगळ्या समस्या.
त्या खालच्या तेवढ्या पाणी घे शिफ्ट करून बघ.
ओके, एवढं याला शिफ्ट करून घ्यायचं. अर्धा असं झालं पाहिजे, बघूया.
त्यांना पाणी
हां हां मंडळी, असं पाणी काढून द्यावं लागतंय आपल्याला, तो वरती असल्यामुळं. जाय खाली, जाय खाली. ठीक आहे, चला बऱ्यापैकी झालं आहे, पाणी येत आहे. टेक्निक काम कर गई. इथं आपण थोडा पाट टाकलाय, याच्यामुळे आता पाणी येत आहे, पोचलंय शेवटपर्यंत. तिकडं आपले हे जे हो त्यांचं बघायचं काम चालू आहे. परत मोटर बंद झाली मंडळी. टाईमची मंडळी असतं एक तर कमी आहे आणि त्याच्यात सारखी मोटर बंद पडते. आणि वाटत आहे लवकर भरणं होईल आमचं. आणि हा पाट पण मला नाही वाटत आहे काही जास्त उपयोगाचा होणार आहे, कारण हे जे भाऊंचं म्हणणं आहे ह्या साईडला करावं, कारण इकडं जर केलं तरच पाणी इकडं वरती पोचू शकतं. त्यावर पाट बनवायचं काम चला. ई पाय
या अशा व्हिडिओ टाकल्या ना लोक म्हणतील ये बावळाटच शेतकरी जरा ही. त्यांना आगली जा.
एक नंबर. त्या बाय पावसाळ्यात पाट बनवायचं कोणी केलंय का मंडळी काम असं? बघा आमचे हे जे भाऊ इथे हुशार. पावसाळ्यात मजबुरी पाट बनवायचं काम, जबरदस्त खेळ. आणि हे तुम्हाला जे बांधावर दिसतंय हे आम्ही एक नवीन रोप लावलेलं आहे. <laughs> लवकरच त्याचं प्रोडक्शन इकडे साईडला काढून ठेवलेलं आहे आम्ही.
जर पकड पुढे चाल, मी आलो जरा खाली. काय कंडिशन आहे पाहून.
खाली फाउंडेशन हं
आळी लई नाही ना थांबला ना इथं.
काय अळी लागली, खेळ खराब. हे जे भाऊ कंडिशन चेक करताय आपल्या ब्रोकलीची, काय वाटतंय रे, काय वाटतंय? नाही ना? ओके.